शुभ सकाळ. आज आहे घटस्थापना. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळपासूनच सगळ्यांची गडबड चालू असेल घट स्थापन करायची, तशीच आमच्या घरातसुद्धा आहे आणि आम्ही सकाळीच घटाची पूजा केलेली आहे.
आमच्या घरची घटाची पूजा. एका परातीमध्ये काळी माती टाकून त्यामध्ये सगळे धान्य टाकलेत आणि वर असं कलश मांडलेला आहे आणि त्यामध्ये नारळ ठेवलेला आहे. तुमच्याकडे घटस्थापना कशा पद्धतीनं करतात हे कमेंटमध्ये सांगा.
संपूर्ण महाराष्ट्रात दसरा खूप आनंदात साजरा केला जातो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तर एक वेगळंच वातावरण असतं. दांडिया, गरबा आणि त्या नऊ कलरच्या साड्या, या सगळ्या गोष्टींमध्ये सगळेच लोक खूप आनंदामध्ये हा सण साजरा करत असतातच. पण आता सुरू झाला आहे ऑक्टोंबर महिना आणि गेल्या दोन दिवसापासून असली भयानक गरमी वाढलेली आहे की तुम्ही मला बघू शकताय, बेकार गरमी वाढलेली आहे. आणि त्यात आज आमच्याकडे लाईट गेली आणि घरच्यांना खायची आहे मिसळ. आता आम्ही वाट बघतोय कधी एकदा लाईट येते आणि मिक्सर चालू होतो. आजचा स्पेशल मेनू असणार आहे मिसळपाव. चला तर मग मी आज तुम्हाला दाखवते कोल्हापुरी पद्धतीची मिसळ कशी तयार होते. मिसळ करताना सगळ्यात आधी मी कुकरला मटकी लावून घेतलेले आहे. जर तुम्हाला वाटाणा, फुटाणा, चणा काय आवडत असेल तर ते सगळं लावून तुम्ही दोन शिट्या देऊ शकताय. आणि मसाल्यामध्ये मी या घेतलेला आहे खसखस, त्याच्यानंतर खोबरं आणि तीळ बारीक असं छान आधी पहिला परतून घेतलं आणि बारीक वाटून घेतले. यात थोडेसे धनेसुद्धा टाकले, धन्याने खूप छान टेस्ट येते. या मसाल्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक वाटून घेतला आहे, कांदा मस्त चिरून घेतला आहे. आणि हे आहेत तिखट मसाले, धणे पावडर, जिरे पावडर, कांदा लसूण मसाला, ही आहे काश्मीरी तिखट. आणि जर तुम्हाला बाकीचे खडे मसाले आवडत असतील तर ते सुद्धा टाकू शकताय, पण मी जास्त खडे मसाले वापरत नाही. आणि हा आहे टायगरचा मिसळ मसाला. आमच्याकडे जरा तिखट मिसळ लागते त्यामुळे मी हा मसाला घेतला आहे. माझी आई मिसळ करताना काय करते, भाजी वेगळी बनवते आणि रस्सा वेगळी बनवते. तर इकडं आल्यानंतर मी एकदा अशी मिसळ बनवून दिली होती आणि ती सगळ्यांना खूप आवडली होती, त्यामुळे मी आता तशाच पद्धतीने करणार आहे मिसळ. पहिला भाजी बनवणार आहे आणि त्यानंतर रस्सा.
सगळ्यात आधी तेल गरम करून घ्या आणि जिरे मोहरीची खमंगदार फोडणी द्या. आता आलं लसूण पेस्ट आणि थोडासा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतले ते सगळे एकत्र घाला आणि मस्त असं परतून घ्या. दोन ते तीन मिनटे याला शिजवा. त्यानंतर वेळ येते सगळ्या मसाल्यांची. लाल तिखट मिरची सगळे तुमच्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे घाला आणि वरून टाका टायगरचा मिसळ मसाला. चवीनुसार मीठ टाकून थोडं पाणी टाकून एक वाफ येऊ द्या. वाफ आल्यानंतर त्यामध्ये जे मटकी असतात ना मोड आलेले ते टाका आणि याची एक वेगळी भाजी करून घ्या.
रस्सा बनवताना पण सेम प्रोसेस आहे, फक्त यात पाणी ॲड करायचं, थोडीशीच मटकी टाकायची, कारण जी याला चव येते मिसळला ना ती फक्त या पाण्यामुळे येते. दीड वर्षाच्या फूड ब्लॉगिंगच्या एक्सपिरियन्समध्ये मला एक गोष्ट कळाली की मिसळच्या मसाल्याला चव तेव्हाच येते ज्यावेळेस तो जास्त वेळ गॅसवर आटत राहतो. म्हणूनच आपण ज्यावेळेस घरी मिसळ बनवतो त्यावेळेस दुसऱ्या दिवशी खाल्लेली मिसळ जास्त चांगली लागते, कारण ती भरपूर वेळ आटवली जाते. या मिसळमध्ये तुम्हाला आवडीनुसार फरसाण, त्यानंतर कांदा, लिंबू असं टाका आणि गरमागरम नाश्ता करा.
आत्ता पाचच मिनटं किचनमधली कामं उरकून गप्प बसले तर हा पोरगा काय मला गप्प बसू देत नाही. थेट गेलाय किचनमध्ये आणि किचनमध्ये गेला की सगळ्या काचेच्या भरण्या फोडून टाकतो. असं हे आगाव आहे. आज घटस्थापना आहे म्हणून आम्ही ठरवलं होतं की शूट घ्यायचं नाही, पण आदिवासी हेअर ऑइलचं शूट आलंय आणि आमचं चाललं होतं की हे शूट घ्यावं की नाही, पण रितेश देशमुख यांचं अकाउंट बघितलं तर त्यांच्या बायोमध्ये आम्ही ही लिंक पाहिली आणि म्हटलं आता एवढे मोठे लोक जर ही लिंक टाकत असतील तर आम्ही पण जाऊन बघितलं पाहिजे की नेमकं हे हेअर ऑइल खरंच काम करतं का. म्हणून आता आम्ही चाललोय चिंचवडमध्ये, त्यांचं ऑफिस आहे, तिथे जाऊन आम्ही चेक करणार आणि त्यानंतर ते हेअर ऑइल वापरून बघणार आहे. हे असं चेकअप केलं जातं आणि चेकअप केल्यानंतर मग हे लोक तेल देतात. यांच्याकडे शॅम्पूसुद्धा आहे. परत हे आहे डॅन्ड्रफ डॅन्ड्रफचा शॅम्पू आहे आणि असे तेल आहेत. हे हर्बल शॅम्पू, त्यांचे सगळे प्रोडक्ट हर्बलचे आहेत. काय झालं?
ह्याला पान आणि फ्लावर्स टाकून बनवतात.
हां, तू बनवणार आहे का असं हेअर ऑइल? काय काय आहे त्याच्यात बघ, काय समजतंय तुला? हां, एवढं निरीक्षण करतोय बारीक ते. बापरे बाप, एवढं बारीक निरीक्षण चालले नेमकं. आता मला वाटते हा दुसरे हेअर ऑइल काढतोय का काय. बस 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 कार्तिक बस, अरे बस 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 बस.
गाणं पण असतात.
आत्ता शूट उरकलेला आहे आणि आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यानंतर आज नवरात्रीचा फुल प्लॅन ठरलेला आहे. आज आम्ही दांडिया आणि गरबा खेळणार आहोत. त्याच्यामुळे आता आम्ही लवकर शूट उरकले, कारण घरी जाऊन परत स्वयंपाक बनवायचा आहे आणि मस्तपैकी दांडिया नाईटचा आनंद घ्यायचा आहे. आज आम्ही लिंबू चमचा गेम घेणार आहे, त्याची बारक्या प्रॅक्टिस करतोय बघा. वा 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 वा, पडला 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 लिंबू, पडला पडला लिंबू पडला. अरे वा, काय खेळायचंय कार्तिक?
लिंबू चमचा, लिंबू चमचा इथं.
कुठं आहे लिंबू? तुला पण खेळायचंय?
हा, त्याला पण खायला.
आज आहे आमच्या कॉलनीमध्ये लिंबू चमच्याची स्पर्धा आणि सगळे पोरं तयार झालेले.
स्वराज मागो, स्वराज मागो मागो.
मल्हार.
हा.
हा, कार्तिक आउट.
बारके आउट झालंय. दांडिया खेळून खेळून भयानक कंटाळा आलाय आणि पाय पण दुखायला लागलेत. घसा जाम झालाय बोलून बोलून. खूप दिवसानंतर सगळ्या आमच्या कॉलनीमधल्या महिला एकत्र आल्या होत्या, त्यामुळं धुमाकूळ घातलाय. आता उद्याचं नियोजन ठरलंय, आम्ही घेणार आहोत होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि लहान मुलांचे गेम्स. तर उद्याची सगळी तयारी झालेली आहे, गिफ्ट वगैरे पण ठरलेलं आहे. बघूयात आता उद्याच्या होम मिनिस्टरच्या गेममध्ये कोण विनर होतं.